Happy birthday Mahu. अरे बापरे. हॅलो, आज आहे माहीचा बर्थडे. तर सकाळपासून तिला बर्थडे विशेष येतात आहे, सगळे फोन करतात आहे, आजी, आजो, मामा, मामी आणि सगळ्या तिच्या आज्या, सगळ्यामध्ये तेच होतं आहे. आणि ती पण सकाळपासून स्वतःलाच विश करते, हॅपी बर्थडे, हॅपी बर्थडे. <laughs> तर तिचं वेगळंच चाललं आहे, खूप एक्सायटेड आहे. Hi Mahu, are you ready for a birthday party?
Yeah!
You look so pretty.
Thank you.
Let's go now.
Yay!
Let's go. आम्ही आलेलो आहे आमच्या पार्टी हॉलला. Hi. Look inside. It's a birthday girl. हरीशनी सकाळी येऊन हॉल डेकोरेट केला आहे. तर अशा प्रकारे हॉल डेकोरेट केला. इकडे या साईडला टेबल्स, चेअर्स, तिकडे खाण्याचं काउंटर आणि ही मेन प्रिन्सेस थीम. आणि हा दुसऱ्या साईडनी व्ह्यू आहे, फोर्थ बर्थडे स्पेशल म्हणून ते बॅनर. आणि हा पूर्ण हॉल असा डेकोरेट झाला आहे. सिम्पल आणि क्यूट दिसतोय हॉल.
आवडलं?
फायनली माहीचे फ्रेंड्स यायला लागले. तिचं जे जे मेन होतं की फ्रेंड्स येतील, तिला विश करतील, तिला गिफ्ट देतील, तर तिचं हे पहिलं गिफ्ट, तर ती खूप खुश होती. सगळे फ्रेंड्स यायला लागले, ती स्वतःहून जाऊन त्यांना हग करत होती. आणि ऑफकोर्स गिफ्ट तर हे मेन आहे. <laughs> ते तिला खूप मस्त वाटत होतं की गिफ्ट्स मिळतात आहे. गिफ्ट तिचं खूप होतं की मला गिफ्ट्स मिळतील, हे मिळतील. सो छान तिने खूप एक्सायटेड होती आणि तिची बेस्ट फ्रेंडची वाट बघत होती. फायनली तिची बेस्ट फ्रेंड आली आणि ती खुश झाली एकदम. आणि खूप तिने ना खूप प्रत्येक फेज छान एन्जॉय केली. मस्त गिफ्ट आणि सगळ्यांना हग देत होती, जाऊन स्वतःहून स्वतः सगळ्यांना ग्रीट करत होती. आणि तिला बड्डे एंट्री, तर तिला स्टेजवर डान्स करत करतच जायचं होतं, तर ती डान्स स्टेज करत आली. आणि फायनली ज्याची ती वाट बघत होती इतक्या दिवसापासनं, तिचा <clears throat> birthday सेलिब्रेशनची. आणि हा खूप सुंदर असा प्रिन्सेसचा केक होता, बघा किती सुंदर आहे ना. सो ती खूप एक्सायटेड होती ती की तिला फायनली जे हवं ते मिळालं. आणि तिला बर्थडे केक हा फ्रेंडसोबतच कट करायचा होता, सगळ्या फ्रेंड्सला घेऊन गेली ती. Birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Mahi. Happy birthday to you.
जेवणामध्ये समोसा, मंचुरियन, पनीरची भाजी, नान, दाल फ्राय, राईस आणि गुलाबजामुन असा मेनू ठेवला होता सगळ्यांकरता. आणि स्पेशली मुलांकरता आम्ही समोसा आणि गुलाबजामुन हे दोन ठेवलं होतं. म्हणजे बाकी काही नाही खाल्लं तर ॲटलिस्ट मुलं हे खातील. पण इतकं छान वाटलं की मुलं सगळं जेवले, सगळं आवडलं त्यांना, मस्त सगळे जेवले. आणि माहीला तर काही नव्हतं, माहीला नुसतं मजा करायची होती.
रेडी ये ओढ माऊ, ओढ ओढ, अले ओढ. पडली पडली. असंच आहे, असंच आहे.
Get candy.
This is candy for me.
Yeah.
Thank you.
That's sticker. Here's sticker for you.
Thank you.
Bye bye.
Bye bye. कसा होऊन गेला हॉल. माऊ, शेगले गिफ्ट आहे तुझ्या बाजूला. अले
Something is there.
ओहो.
Yes, me,
माहीचा बर्थडे झाला, छान झाला, मस्त झाला कार्यक्रम, खूप सुंदर पार पडला. मेन म्हणजे माही खूप खुश आहे. तिने खूप एन्जॉय केलं, तिला खूप आवडला बर्थडे. मेन तिच्या दोनच रिक्वायरमेंट होत्या, एक होती प्रिन्सेसची थीम डेकोरेशनसाठी आणि एक प्रिन्सेसचा केक. सो तो तिला खूप आवडला, तर ती खूप खुश आहे. आणि सगळे फ्रेंड्स आले. तिचं खूप एक होतं की फ्रेंड्ससोबतच मला केक कट करायचा आहे अँड ऑल. तर ते तिचं सगळं झालं, तर ती खूप खुश आहे. आली आणि म्हणाली की माझे खूप पाय दुखतात आहे, खूप थकली आहे, तर ती झोपली आहे. आणि जेवण खूप टेस्टी होतं. सगळे जे गेस्ट होते ते म्हणालेत की जेवण खरोखर टेस्टी आहे, खूप सुंदर जेवण आहे. आणि मेन कोणताही कार्यक्रम म्हटला की जेवण हे खूप महत्त्वाचं असतं, ते खरंच चांगलं हवं. लोकं जेवले की छान वाटतात. तर ते पण छान झालं, मुलांनी एन्जॉय केलं, आम्हीसुद्धा एन्जॉय केलं. आणि म्हणजे इतक्या दिवसांची आमची जी तयारी चालू होती ती फळाला आली, छान पार पडला. मेन म्हणजे आमची एकच हे होतं की माही खुश झाली पाहिजे, तर ती खूप हॅपी आहे. मला सकाळी गडबड झाली, कारण की डेकोरेशन जाऊन करणं ते खूप मोठं टास्क होतं. आणि जो हॉल होता तो आमच्या घरापासनं जवळपास 25 मिनिट्सवर होता. तर ते जाऊन येऊन, आणि आपण म्हणतो पण त्यातनं खूप वेळ जातो. तर हरीश 11:30 11ला गेले आणि पूर्ण डेकोरेशन केलं आणि 2-2:30ला ते घरी आले.
तर इतका वेळ लागला, पण ते डेकोरेशन पण छान झालं, सिम्पल आणि क्यूट. तर एक्सपिरियन्स चांगला होता, सगळं सुरळीत पार पडलं म्हणून एक्सपिरियन्स खूप छान होता, छान सर्व्हिस होती. तर एकंदरीत आम्ही हॅपी आहोत, माही हॅपी आहे, आम्ही हॅपी आहोत आणि कार्यक्रम खरंच सुरळीत पार पडला, छान मस्त झाला. तर तुम्हाला हा माहीच्या बर्थडेचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.